हॅलो मित्रांनो, आजची गोष्ट आहे एका कावळ्याची. ज्या गोष्टीमध्ये आपण शिकतो की कितीही अडचण आली तरीही हार मानू नये. चला तर मग सुरू करूया आजची गोष्ट. मित्रांनो, आजच्या गोष्टीचं नाव आहे तहानलेला कावळा. फार वर्षांपूर्वीची एक गोष्ट आहे. फार वर्षांपूर्वी एक घनदाट हिरवगार असं जंगल होतं. त्या जंगलामध्ये फार प्राणी पक्षी अगदी आनंदाने राहत होते. जंगलामध्ये त्यांना काहीच कमी पडत नव्हती. एकदा एका उन्हाळ्याची गोष्ट आहे. त्या उन्हाळ्यामध्ये ऊन फार तापलेलं होतं, इतकं की त्या गावातील सगळे नदी नाल्या सर्व कोरडे पडले. तिथे प्राण्यांना प्यायला पाणी सुद्धा मिळाले नाही. तेव्हा काय झालं, एक कावळा होता. तो खूप तहानलेला होता. त्याला खूप तहान लागली होती. तो पाण्याच्या शोधार्थ इकडे तिकडे फिरत होता. तो बघत होता, कुठे मला पाणी मिळेल का, म्हणजे कुठल्या पण नदीमध्ये, कुठल्या पण झाडावर उरलेलं पाणी किंवा कुठेही मला पाणी मिळेल का, याच्यासाठी तो इकडे तिकडे उडत होता. दुपारची वेळ होती. ऊन अजूनच भयानक तापलेलं होतं. तिथे त्याच्या मदतीसाठी सुद्धा कोणी नव्हतं. पुढे गेल्यावर त्याला एक माठ दिसला. कावळ्याला खूप आनंद झाला. कावळा म्हणाला, अरे वा, पाणी! कावळ्याला असं वाटलं त्या माठामध्ये हे पाणी असेल आणि त्यामुळे मी माझी तहान भागवू शकेल. माठ बघून कावळ्याला फार आनंद झाला आणि तो लगेच त्या माठाजवळ गेला. तो पटकन त्या माठावर बसला आणि त्याने आपली चोच त्या माठामध्ये टाकली की जेणेकरून त्याला पाणी मिळेल. पण त्या माठामध्ये फार थोडंसंच पाणी शिल्लक होतं आणि ते पण फार तळाशी होतं. तिथपर्यंत कावळ्याची चोच ही जात नव्हती. त्याला पाणी प्यायला मिळत नव्हतं. कावळा हा फार निराश झाला. त्याला खूप दुःख झाले. त्याला वाटले की आपल्याला इथे पाणी प्यायला माठ तर मिळाला, पण त्यामध्ये पाणीच नाही. तो देवाला म्हणू लागला, कितीही परीक्षा.
अशातच कावळ्याने थोडा वेळ विचार केला. त्याने इकडे तिकडे बघितलं. त्याला तिथेच बाजूला खूप दगड दिसले. मग कावळ्याने विचार केला की मी एक काम करतो, हे दगड मी त्या माठामध्ये टाकतो, जेणेकरून त्या माठातले पाणी हे वर येईल, असा कावळ्याने विचार केला. आणि मग त्याने कार्य करायला सुरुवात केली. तिथून तो एक एक दगड उचलू लागला आणि माठात येऊन टाकू लागला. असं करत करत त्याने भरपूर असे दगड उचलले आणि त्या माठामध्ये टाकले. काही वेळाने काय झाले की तो असंच दगड टाकत होता आणि काही वेळाने जादू झाली. त्या दगडांमुळे माठातले पाणी वर येऊ लागले आणि त्यानंतर ते पाणी इतकं वर आलं की कावळ्याची चोच त्या पाण्यामध्ये जाऊ लागली. कावळा हा फार आनंदी झाला आणि त्याने नंतर भरपूर पाणी पिले. हे सर्व करताना कावळा हा फार थकला होता. त्याने जवळपास 50 ते 60 दगडं त्या माठामध्ये टाकली, पण तो थांबला नाही. त्याने जे कार्य तो करत होता ते तो करतच होता. तो थांबला नाही. तो कंटिन्यू त्या माठामध्ये पाणी टाकतच राहिला आणि त्याने दगड इथपर्यंत टाकले की जोपर्यंत ते पाणी इतकं वर नाही येऊ शकत की तो चोचेने ते पाणी पिऊ शकतो. या युक्तीचा वापर करून कावळ्याने आपली तहान भागवली आणि आनंदाने उडून गेला आणि मनात विचार करत होता, बुद्धी वापरली की काहीही अशक्य नाही. तितक्यात आनंदाने जाता जाता तो इतर प्राण्यांना भेटला. एक ससा, कबूतर, खार हे सर्व त्याला भेटले. ससा म्हणाला, अरे कावळ्या, तू एवढ्या उन्हात कुठे गेला होतास? कावळा म्हणाला, अरे मी खूप तहानलेलो होतो, पण माझ्या बुद्धीने उपाय शोधला. त्यावर कबूतर म्हणाला, अरे वा, आम्हालाही सांग की तू काय उपाय शोधला. त्यानंतर कावळ्याने सांगितलं, मी खूप तहानलेलो होतो, सर्वीकडे पाणी शोधत होतो, पण मला कुठेच पाणी मिळालं नाही. मला एक माठ मिळाला, पण त्यामध्ये पाणी फार खाली होतं, तिथपर्यंत माझी चोच जात नव्हती, म्हणून मी त्यामध्ये दगड टाकली आणि पाणी वर आलो.
त्यामध्ये मी दगड टाकले आणि त्यानंतर पाणी वर आलं आणि मी माझी तहान भागवली. हे ऐकून सर्व प्राण्यांना फार आनंद झाला. सर्वांनी टाळ्या वाजवल्या आणि म्हणाले, वा वा, किती छान कल्पना आहे. आणि सगळ्यांनी ठरवलं, कधीही अडचण आली तरी आधी विचार करायचा आणि मग उपाय शोधायचा. मित्रांनो, आवडली का गोष्ट? जर ही गोष्ट तुम्हाला आवडली असेल तर गोष्टीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या छोट्या मित्रांसोबत माझं चॅनल आणि माझी गोष्ट शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढच्या गोष्टीमध्ये.